माझं नाव तन्वी रघुनाथ सकपाळ. मी कल्याणवरून आली आहे आणि मला एक्सपिरियन्स आहे 2 ते 3 वर्षाचा. पण एक वर्षापासून माझी खूप इच्छा होती की अमृता मॅमकडे मी मेकअपसाठी येऊ, क्लासेस जॉईन करू. आणि ह्यामध्ये माझ्या मम्मीने खूप मला सपोर्ट केला. तिने मला प्रोत्साहन दिलं की तू काही टेन्शन घेऊ नको, मी सगळं मॅनेज करेन, तू फक्त जा, शिक, तुला जे काही वाटतं ते तू कर. इथे आल्यानंतर मला इतकं म्हणजे वाटलं की खरंच ह्या गोष्टींची कमी होती माझ्यामध्ये. ऑलरेडी क्लास केलेला, बट जो स्किल्स आहे, जे प्रोडक्ट नॉलेज आहे ते इथे येऊनच मिळालं. आणि कसं करायचं काय हे असं आपल्याला वाटतं रील्स बघून की अरे क्लासमध्ये काय माहिती कसं शिकवत असतील, असतील का नाही अवेलेबल. पण इथे आल्यानंतर कळलं की मॅम प्रत्येकाकडे जाऊन जाऊन त्यांना नीट सांगत होते की तुझं हे चुकते, तू असं कर, तसं कर. आणि खूप छान वाटलं इकडे येऊन खरंच. आणि वाटतच नाही हा माझा इतक्या वर्षामध्ये मी फर्स्ट टाइम असा लुक क्रिएट केला आणि ह्या आधी कधीच नाही केला.
वाव, आणि आज खूप सुंदर पेस्टल नऊवारीमध्ये छान असा महाराष्ट्रीयन.